तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी अमोल जोगदंड तुमचं स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय इंटरेस्टेड असणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत पाहत राहा. तर आजचा विषय असणार आहे मित्रांनो की आपल्या महिन्याची जी अर्निंग होते कमीत कमी तुम्हाला तीस हजार रुपये करायचे आहे, म्हणजे रोजचे हजार रुपये गॅस टाकून हजार रुपये शिल्लक राहिले पाहिजेत, अशी अर्निंग करायची आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुमच्यासाठी खास होणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला आपल्या तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर आजचा एक कमाई दाखवतो तुम्हाला, साईडवर स्क्रीनवर दिसत असेल की तीस हजार रुपये टोटल महिन्याची कमाई करायची आहे तुम्हाला. तर तीस हजार रुपये तुमचं नियोजन कसं असणार आहे महिन्याभराचं, तर ते तुम्हाला मी सविस्तर सांगणार आणि तुमची जास्तीत जास्त बचत करण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर साईडला स्क्रीनवर दाखवतो मी, तीस हजार रुपये तुमची टोटल कमाई असणार आहे. यातून आता खर्च आपण मायनस करत जाऊया. मी फक्त हजार रुपयेच पकडलेले आहेत, जास्त पकडलेले नाहीत मित्रांनो, कारण की बरेच जण म्हणतात एवढा बिझनेस होत नाही, तर हजार रुपये तरी होत असतील तुमचे गॅस टाकून. तर त्याचं नियोजन तुम्ही एकदा ऐका. तर व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. तर तीस हजार टोटल कमाई असणार आहे. त्यातून आपलं मिनिमम आणि मॅक्झिमम धरूया आपण पाच हजार रुपये रूम भाडे जाईल, बरोबर, रूम भाडे, बरोबर, ठीक आहे. त्यातून अजून तुमचा एक ई एम I गाडीचा सात हजार रुपये पकडूया, त्याचे ई एम I चे सात हजार रुपये ई एम I, रिक्षाचा ई एम I, हा रिक्षा, ठीक आहे, बारा हजार गेले, उरले आपले किती, अठरा हजार रुपये शिल्लक राहिले अजून. तर अठरा हजार मधून तुमचे अजून किराणा वगैरे झालं, तुमचं किराणा असेल म्हणजे दूध, किराणा, भाजीपाला वगैरे, त्याचे पाच हजार रुपये पकडूया मित्रांनो. पाच हजार रुपये किराणा, भाजीपाला, दूध वगैरे सगळं असेल ते त्यातून तुमचं होईल मित्रांनो किराणा, ठीक आहे. पाच हजार त्यातून गेले, राहिले तेरा हजार रुपये शिल्लक अजून मित्रांनो. तर तेरा हजारातून अजून तीन हजार रुपये मायनस करूया मित्रांनो. म्हणजे दवाखाना असेल तुमचा, कपडे वगैरे असतील, कपडे, दवाखाना, दवाखाना इत्यादीला आपण तीन हजार रुपये पकडलेले आहेत आणि आपले अजून उरलेले आहेत दहा हजार. तर कपडे आणि दवाखाना तीन हजार रुपये जास्त होत आहेत मित्रांनो, कारण की वर्षातून तुम्ही दोन ते तीन वेळेस कपडे घेऊ शकता. आणि तुम्हाला रिक्षा जर असेल तर शक्यतो तुम्हाला रोज डेली रिक्षाचाच युनिफॉर्म घालायचा आहे. व्हाईट शर्ट असेल तुमची, खाकी पॅन्ट असेल किंवा पूर्ण व्हाईट व्हाईट ड्रेस, पूर्ण खाकी ड्रेस असेल तर त्याच्यासाठी तीन हजार रुपये आपण पकडले आहे. दवाखाना म्हणजे वार्षिक झाले छत्तीस हजार रुपये, तर तुमचे छत्तीस हजार रुपये दवाखाना आणि <clears throat> तुमचा शाळेसाठी मुलासाठी थोडेफार लागत असतील तर आपण ते छत्तीस हजार वार्षिक पकडलेले आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, तर आपले दहा हजार शिल्लक राहिलेले आहेत. तर दहा हजार रुपये शिल्लक राहिलेले आहेत मित्रांनो.
शिल्लक, हा ठीक आहे, दहा हजार शिल्लक. तर दहा हजार तुमचं नियोजन सांगणार आहे. हा मेन मुद्दा असणार आहे मित्रांनो की तुमचे दहा हजार रुपये शिल्लक राहिलेले आहेत, त्याचं नियोजन कसं करायचंय. तर तुम्हाला गावाकडे पाहिले असेल तुम्ही, बीसी लावतात माणसं, तुम्ही ऐकून असाल बीसीचा विषय. तर बीसी अशा माणसाकडे लावा की त्याचा पूर्ण विश्वास असेल आपला, आणि त्याच्याकडे दुसरी दोन नंबरची जी बीसी आहे, आमच्या गावाला बीसी असते मित्रांनो, ते बीसी दोन नंबरची बीसी त्याला फ्री जाते. म्हणजे आपण पंधरा हजाराची बीसी पकडूया, पंधरा हजार रुपये बीसी मंथला, मंथ म्हणजे महिन्याला पंधरा हजार बीसी असते महिन्याला, महिना पंधरा हजार रुपये म्हणजे वीस मेंबर असतात, तर वीस मेंबरचे झाले तीन लाख रुपये मित्रांनो, तीन लाख रुपये टोटल बीसीचे भरणा, टोटल वीस महिने बीसी चालते मित्रांनो, लक्षात घ्या. पंधरा हजार रुपये भरणा असतो आणि तीन ला-, तीन लाखाची आपण बीस बीसी पकडलेली आहे, बरोबर. तर याचं नियोजन सांगतो मित्रांनो मी तुम्हाला. तीन लाखाची बीसी पकडली, बीसी तीन लाख, तर भरणा असतो पंधरा हजार मित्रांनो. तर तुमचे दहा हजार शिल्लक राहते, बरोबर, मी मान्य करतो. पाच हजार रुपये तुम्ही म्हणणार एक्स्ट्रा सांगतोयस तू, तर याचं पण नियोजन ऐका तुम्ही की पंधरा हजारातून तुमचा भरणा हा पंधरा हजार येत नाही तुम्हाला. कमीत कमी तीन लाखातून तुमचे मी पन्नास हजार रुपये कमिशन येईल तुमचं, शंभर टक्के वीस महिन्यात पन्नास हजार रुपये तुमचं कमिशन येतं. कारण की बीसी बोली बीसी असते ही, त्याच्यावर जे कमिशन नाही पंधरा तीन लाखाची असते, कोणी म्हणतं मला अडीच लाखच द्या मला, म्हणजे ती बोली बीसी चालत राहते की, अं, काही लाख दोन लाखापर्यंत, दोन वीस दोन तीस, तुम्ही या बीसी विषयी ऐकलं असेल. तर मेन बीसीचा पॉईंट आहे मित्रांनो, बीसी लावा तुम्ही, म्हणजे तुम्ही वीस महिन्यात कमीत कमी पन्नास हजार जास्त राहतील, पण मी पकडलेले आहेत पन्नास हजार रुपये. पन्नास हजाराच्या खाली मी शब्द देतो तुम्हाला की पन्नास हजाराच्या खाली शिल्लक राहत नाहीत बीसीला पन्नास हजार रुपये व-, दो-, वीस महिन्यासाठी. तर वीस महिन्यात तर भागिले आपण वीस करू याला, भागिले वीस मंथ, बरोबर, भागिले वीस, ठीक आहे. वीस महिन्यासाठी लावली तर तुमचे पंचवीस हजार दहा महिन्याला म्हणजे अडीच हजार रुपये तुमचे महिन्याला वाचणार आहेत मित्रांनो, अडीच हजार रुपये जास्त वाचतील, पण मी मिनिमम धरलेत अडीच हजार. म्हणजे तुमचं यातून तुम्ही, मी म्हटलं ना दहा हजार तुमचे शिल्लक राहिले तर अजून शिल्लक राहतील. तर हे नियोजन बघा तुम्ही, ह्यातून कपडे आणि दवाखाना धरले, धरलेला होता तो शंभर टक्के तुमचा वरचीवर अडीच हजार महिना निघणार आहे. तुमच्या गाडीची सर्व्हिसिंग असेल यातून निघणार आहे अडीच हजार, म्हणजे तुम्ही पंधरा हजार महिना भरू शकता बीसीचा मित्रांनो. म्हणजे तुम्हाला बचत झालेली आहे अडीच हजार रुपये, तीन हजार रुपयेपर्यंत बचत तुमची शंभर टक्के होईल. मी सांगतो तुम्हाला गॅरंटेड. तुम्ही प्रत्येक महिन्याला लिहून ठेवा, ही बीसी एवढ्याला गेली, ती बीसी तेवढ्याला गेली, तर तुम्ही लिहून ठेवलं तर तुम्हाला हे नियोजन समजेल. तर अडीच हजार बीसी बचत बचत मंथ मंथला तेवढी तुमची बचत होणार आहे आणि यातून तुमचा वर खर्च निघणार आहे. वरचा जो दवाखाना असेल, कपडे वगैरे असेल, तर तुमचा वरचा खर्च निघणार आहे अडीच हजार रुपये. तर असं तुम्ही नियोजन लावू शकता. आणि प्लस तुम्हाला सांगतो की तीन लाख रुपये आपले दीड वर्षात मागे पडणार आहेत आणि तीन लाखात तुमचं नियोजन अजून भारी होऊ शकतं. तुम्ही काही पण करू शकता तीन लाखात. जर तुम्हाला इमर्जन्सी लागले कुठं तर मध्ये तुम्ही बीसी ही घेऊ शकता मित्रांनो. कारण की तुम्हाला जर अर्जंट कोणाला तरी देणं आहे किंवा अर्जंट काहीतरी आपल्याला गाडी नेलच करायची तर अर्जंट तुम्हाला कुठेतरी काहीतरी करायचंय तर बीसी लावून तुम्ही करू शकताय. व्या व्याजावर तुम्ही गाडी घेऊ नका मित्रांनो, ई एम I वर गाडी घेऊ नका. ही तुमची बीसी लावून तुम्ही बचत करून एकदम भरू शकता तुम्ही. तर अजून नियोजन सांगतो मित्रांनो तुम्हाला की तुम्हाला इमर्जन्सी जर दवाखान्यासाठी लागले, लागणार नाहीत मित्रांनो, पण जर तुम्ही रोडवर रोडवरती असाल म्हणजे आपला जीव मुठीत घेऊन आपण रोज चालतो, जीव उदार उदारी असतो आपला रोजचा, त्याच्यामुळे तीन लाख रुपयाची बीसी तुम्हाला कधीही इमर्जन्सी पडू शकते. ऍक्सिडेंट झाला तुमची, काही काही झालं, कोणाचा हातपाय मोडला, काय झालं तर इमर्जन्सी म्हणून तुमची लगेच बीसी घेऊ शकता तुम्ही लगेच एका महिन्यात. त्याच्यामुळे हे नियोजन बीसीचं तुम्ही परफेक्ट करू शकता मित्रांनो. जर एक हजार रुपयाच्या वर जर अर्निंग केलं तुम्ही, सेव्हिंग केलं तर अजून तुमचा जास्त फायदा आहे. तर काही जणात अर्धी अर्धी बीसी पण चालू करू शकता जर बीसी जर ऍडजस्ट होत नसेल तर. काही जण दीड दीड बीसी पण चालू करू शकतो, म्हणजे दोघात तीन बीशा लावू शकतोय. तर असं नियोजन करीत चला मित्रांनो, म्हणजे तुमचा यातून खूप फायदा होणार आहे मित्रांनो. अजून तुम्हाला बरेच जण असे ट्रोल करत राहतील मित्रांनो की तुम्ही धंदा एवढा होत नाही तेवढा होत नाही, पण कमीत कमी मी हजार रुपये सांगितलेले आहे तुम्हाला. तर जास्त माझे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील की माझं अर्निंग मी दाखवलेलं आहे की किती होतं, यातून मी काय अर्निंग करू शकतो. तर मी माझी स्वतःची पण बीसी आहे, याच्यावर मी तुम्हाला अवलंबून सांगितलेलं आहे. तीन लाख रुपयाची बीसी आहे, तर याच्यावर अवलंबून मी तुम्हाला सांगितलं आहे. तर तुमचं कमिशनवर कमीत कमी अर्ध रूम भाडं म्हणा, तुमचा वैयक्तिक खर्च, कपडे असेल ते असेल, दवाखाना असेल, हा पण निघू शकतोय. तर असं नियोजन करत चला मित्रांनो. अजून बरेच जण ट्रोल करतात की आमचा एवढा बिझनेस होत नाही, आठशे रुपयेच होतो, तर त्यांनी अर्धीच बीसी लावा, अर्धी पार्टनर सोबत घ्या. तुमचे जो ओळखीचा मित्र असेल, कोणी भाऊ असेल किंवा <clears throat> गावाकडे वडिलांना म्हणावं, नाहीतर अर्धी तुम्ही भरा अर्धी मी भरतो, असं नियोजन करा, तुमचं नक्की वाचतील पैसे. आणि यातून जर जास्त अर्निंग केलं तर जास्त तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण की रिक्षावाला हा गरीबच असतो, श्रीमंत नसतो. आणि तो कमवण्यासाठीच रिक्षा घेतो, नाही की याला त्याला ट्रोल करण्यासाठी किंवा ह्याचे त्याचे पाय खेचण्यासाठी.
तर नियोजन करत राहा, ट्रोल बंद करा करणं आणि रिक्षातून कशी जास्त कमाई करता येईल आपली, तर अर्निंग करत चला. पन्नासची ट्रिप असेल, शंभरची असेल, तुम्ही थोडेफार पैसे कमी जास्त करून ती भाडं घेऊ शकताय. भाडं नाकारू नका मित्रांनो. तर तुमचं तीन लाख रुपये शंभर टक्के, आणि जर तुमचं काहीच काम नाही नाही तर तीन लाख रुपये तुमचे दीड वर्षाला मागे पडणार आहेत मित्रांनो. नियोजन सांगतो मित्रांनो तुम्हाला की तीन लाख रुपये तुमचे जर वाचले तर डबल बीसी लगेच चालू होते ती पुढच्या महिन्यात. बीसी फक्त अशा व्यक्तीकडे लावा की विश्वास असेल आणि कोणीही पळून जाणार नाही किंवा धोकाधडी होणार नाही. आणि अशा ओळखी पाळखीवर तुम्ही बीसी लावू नका. गावाकडे बीसी असेल चांगल्या माणसांची, बर बरेच जण असतात. तर माझी बीसी दोन तीन वर्ष बरं तीन चार वर्ष झाले मी जेव्हापासून रिक्षा घेतो तेव्हापासून बीसी कंपल्सरी लावलेली आहे मी. आणि त्यातून माझी बचत, माझे गावाकडे बांधकाम पण झालेलं आहे. त्यात मी भाव आणि मी दोघात आम्ही भावानी आणि मी दोघात खर्च करून बांधकाम केलं. तर त्याला बारा लाखाच्या आसपास खर्च आला मित्रांनो. तर अर्धे पैसे मी दिले, अर्धे त्याने टाकले. तर सहा लाख रुपये माझे तिथं खर्च झाले. प्लस पाईपलाईन केली मित्रांनो, दोन एक लाखापर्यंत पाईपलाईन गेली असेल. त्याने अर्ध केला, मी अर्ध केला, त्यात लाख लाख रुपये गेले असतील मित्रांनो. तर असे बरेच मी प्लस माझी गाडी नील झाली मित्रांनो. माझी गाडी त्यावेळेस माझ्याकडे एक रुपया नव्हता आणि बीसीचा असं माझ्याकडे काही नियोजन पण नव्हतं. त्यावेळेस माझी बीसीला टोटल माझे तीन लाख रुपये गेले, सर्व जास्त गेले, साडेतीनच्या आसपास गेले असतील. कारण की त्यावेळेस परमिटला मला जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपये खर्च आला. डीडीच माझा पंधरा हजाराचा, गाडी भरताना पंधरा हजार रुपये गेले आणि परमिटला दहा एक हजार म्हणजे पंचवीस हजार माझे गाडी परमिटलाच गेलते आणि गाडीचे पडले माझे तीन लाख रुपये. तर दर वर्षाला त्यात आपला खर्च चालूच असतो. कोणाचे आपला इन्शुरन्स असेल, अजून गाडीचा खर्च मेंटेनन्स असेल, तरी पाच वर्ष साडेपाच वर्ष झाले मित्रांनो माझ्या गाडीला अजून मेंटेनन्स म्हणजे आपल्या गाडीचे इंजन काम झालेलं नाही. अजून एक टिपकाही आपलं ऑइल कमी होत नाही. फक्त गाडीवर व्यवस्थित लक्ष द्या मित्रांनो की आपल्या गाडीत ऑइल किती आहे. आता माझ्या गाडीला कुलंट आहे, मी कुलंट चेक करतो किती आहे. कुलंटला ह्याला थोडा जास्त खर्च नाही. अजून माझ्या फॅनला किंवा कुलंटला काय एकदा मी कुलंटचे एक दोन पार्ट बदललेले आहेत. ते कुलंट फिल्टर असेल म्हणजे ते बदललेलं आहे मी. अजून फॅन वगैरे मी काय तसं काय बदल केलेला नाहीये, म्हणजे माझे खर्च काहीच झालेला नाही कुलंटला. तसा <clears throat> कुलंटला आता पण मी नाही झालं दहा एक हजार रुपये घातले असतील पाच साडेपाच वर्षात, तर तो खर्च झालेला नाही माझा जास्त. आणि मी नॉनस्टॉप गाडी चालवू शकतो, कारण की जास्त हीट झाली की तो थोडं इंजिन थंड करतो कुलंट. त्याचा एक फायदा, मी नॉनस्टॉप गावी जाऊ शकतो. अडीचशे तीनशे किलोमीटर मी गाव, अडीचशे किलोमीटर आहे बीड, तर अडीचशे किलोमीटर मी वन टाइम जाऊ शकतो नो स्टॉप करता गाडी. फक्त वेळेवर तुम्ही सर्व्हिसिंग करत चला आणि गाडीत ऑइल आणि तुमच्या गाडीत काही लाईट लागले डिस्प्लेवर तर ते लगेच तुम्ही गॅरेजला दाखवा. म्हणजे पन्नास शंभर दोनशे रुपयात तुमचा खर्च कमी पैशात होईल. जर लागत असेल तसंच चालवत असाल तर गाडीचा अजून खर्च वाढतो. इंजिनला काहीतरी प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला डिस्प्लेवर आता बी एस सिक्स वाले जे असतील त्यांच्या डिस्प्लेवर पण दिसतंय, बी एच फोर माझ्या पण डिस्प्लेवर दिसतंय. फक्त डिलेक्स ज्या गाड्या आहेत बी एच फोर असतील किंवा आपल्या जुन्या बजाजच्या असतील बी एस फोरच्या, तर त्या त्याच्यावर डिस्प्लेवर दाखवत नाही. तरी थोडाफार प्रॉब्लेम तुम्हाला वाटला अरे काहीतरी इश्यू आहे, गाडी झटके मारत आहे, तर लगेच गॅरेजला जा, त्या त्याला गॅरेजवाल्याला दाखवा आणि एकच गॅरेजला दाखवा तुम्ही फिक्स, कारण की तुम्ही जर फिटर बदलत राहिलात तर तुमचं ते इंजिनचं काय होतं, घोळ होतो की तुम्ही याच्याकडे एकदा दाखवता त्याच्याकडे. फक्त सर्व्हिसिंग फ्री असेपर्यंत तुम्ही शोरूमला जाऊ शकता. शोरूमलाही कंपल्सरी जाऊ शकता तुम्ही, असं म्हणणं नाही माझं की शोरूमला जाऊ नका तुम्ही कंपल्सरी. फक्त तिथं फिटर दोन चार असतात, एकदा हा घेतो हातात, एकदा तो घेतो. म्हणजे आता माझी बाळूकडे असते फिटर, तुम्ही बाळू ऐकला असेल तर एक पहिलं तो इथं पूर्णानगरमध्ये होता, ह्याच्यामध्ये होता, पूर्णानगर नाही आपल्या चिंचवडच्या आणि कुदळवाडीच्या ब्रिज पाशी होता. परत त्यांनी आता शोरूमला तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये बरेच वेळेस दाखवलेलं पण आहे की बी आर टी रोडला काळेवाडी आणि एम्पायर स्टेटच्या बी आर टी रोडला त्याचं गॅरेज आहे. तर त्याच्याकडे कंपल्सरी असते. बरेच जण धरसोड करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या गाडीचा काम निघत चालतं. तर बरेच जण माझ्यासोबतच्या गाड्यावाले आहेत, काही जणांचं एक वेळेस इंजिन काम, काही वेळेस दोन वेळेस इंजिन काम झालेलं आहे. कारण की फिटर सारखे बदलत आहेत, तर फिटर बदलू नका, थोडंसं टाइम लागेल आणि आपल्या गाडीचा व्यवस्थित त्याच्या नेल्यामुळं तो त्याच्या लक्षात असते गेल्या वेळच्या गाडीचं काय केलं आपण काही नाही, त्याच्यामुळं त्या गाडीचा कमी खर्च आणि जास्त इंजिन चालू शकतं मित्रांनो. तर बजाज घ्या किंवा टी व्ही एस घ्या, दोघांनाही लाईफ आहे, फक्त एक हाती गाडी असणं गरजेचं आहे. मी अजून कोणालाही गाडी चालवायला त्या दिलेली नाहीये, मी स्वतः चालवतो. थोडा कंटाळा येईल चालवायला, पण मी स्वतः चालवतो. गावी जाताना पण मी रिस्क घेत नाही, कोणाच्या हातात देत नाही, मी माझी स्वतः गाडी चालवतो. <clears throat> त्याच्यामुळे एवढा फायदा झालेला आहे मित्रांनो की गाडीचा अजून इंजिन काम नाही झालेलं आहे. तर मित्रांनो ऑइल आणि कूलंट तुम्ही चेक करू शकता. पुन्हा <clears throat> गाडीचे टायमिंग टाइम सर्व्हिसिंग. तर माझ्या गाडीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मित्रांनो हँडलचा आहे, जो की हँडल मी कुठं पण दाखवला तर हँडलचा प्रॉब्लेम सांगतच आहे. ते हँडल मला एकदा बदलावं लागणार आहे. तर हँडल कितीपर्यंत जाईल, कोणी म्हणतं साडेचार चार पाच पर्यंत जाऊ शकेल. तर ठीक आहे, एकदा हँडल आणि चिमटा आपण बदलून घेऊया, एकदा कोन आणि सेट ते बदलून घेऊया. तर गाडी पण मी एकदाच बनवलेली आहे. तर एकदाच गाडी म्हणजे गाडी शोरूम काढली की तुम्ही, त्यावेळेस मी अस्तर वगैरे काही केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ते मला जास्त माहित नव्हतं. ते पावसाळ्यामुळे ते वरचं कापड पण खराब झालं. तर नंतर गाडी बनवली मी, अस्तर वगैरे सगळं हे तुम्ही पाहू शकताय, अस्तर तक्ते झालं हे मी ओम रेक्झिन वाल्याकडे केलं आणि स्वस्तात पडलं मला आणि एकदम फिटिंग एवढी जबरदस्त केली त्यांनी. खिडकी पण पाहू शकता तुम्ही, एकदम अं, बंद केलेले आहे त्यांनी. मी माग बॅनर लावलेला आहे, त्याच्यामुळे दिसत नाहीये. तर बॅनर मी कुठली जाहिरात करत नाही, पण ते भावाचं इन्स्टिट्यूटचं आहे, त्याच्यामुळे त्याचं लावलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी असं नियोजन केलेलं आहे. फक्त आता एकदा सीट एकदा बनवून घेतले की आपल्या गाडीचं पूर्ण क्लिअर झालेलं, म्हणजे अस्तर केलं तर लाईफ होते आपल्या वरच्या शोरूमचंच कापड मी टाकलेलं आहे वरचं पण आणि अस्तर पण. तर कपाळपट्टी झालं असेल मारले मी, पुन्हा तक्ते मारले, तर पाच हजारापर्यंत तुमचं याला खर्च येतो फक्त मित्रांनो. तर तुम्ही करून घ्या आणि मस्त गाडी राहते. अं, अस्तर मारल्याने जास्त गरम होत नाही, पावसाळ्यात पण जास्त कुठं लिकेज होत नाही पाणी. तर मस्त बॉडी कव्हर राहते तुमची पूर्ण, त्यामुळे गाडी अं, खराब न होण्याचं कारण गाडी फिटिंग व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर इन्शुरन्स सर्व्हिसिंग हे सगळं टोटल धरून आपण तुम्हाला बचत सांगितलेली आहे. तर बीसी लावत चला आणि तुमचा अर्निंग शंभर टक्के होणार मित्रांनो. तर हजार तुमचं सेव्हिंग असं करत चला मित्रांनो. तर व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला तुम्हाला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. ट्रोल करणं बंद करा. मला प्रश्न विचारत चला तुम्ही की अजून एवढ्या खर्चात नियोजन कसं करू शकता तुम्ही. तर खाली नंबर एक मी तुम्हाला साईडला देतो, नंबर कुणीही देत नाही तरी मी एक नंबरला साईडला तुम्हाला नंबर देतो, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप मेसेज करा की यातून नियोजन कसं करता येईल, बचत कसं करता येईल. ट्रोल बाकी ट्रोल करण्यासाठी तुम्ही मेसेज करू नका. अं, तर ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर व्हिडिओ मी अजून तुम्हाला कसे पाहिजे असतील ते पण कमेंटमध्ये सांगत चला, मी त्याविषयी माहिती सांगत राहील मित्रांनो. तर धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.